येळगाव धरणात केवळ सतरा टक्केच पाणीसाठा. जूनच्या मध्यापर्यंतच पुरेल पाणी, पाण्याचा वापर काटकसरीने करा, मुख्याधिकारी पांडे. बुलढाणा जिल्ह्यात पाण्याचा प्रश्न गंभीर होत चालला आहे. अनेक भागात पाणी टंचाई निर्माण झाली आहे. तद्वतच बुलढाणा शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या येळगाव धरणात आज घडीला फक्त सतरा टक्के पाणीसाठा शिल्लक असल्याची चिंताजनक माहिती समोर आली आहे. हा पाणीसाठा जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत पुरेल इतकाच असल्याने तोपर्यंत पाऊस न आल्यास बुलढाणेकरांना पाणी टंचाईचा सामना करावा लागणार आहे. दरम्यान बुलढाणा शहरातील नागरिकांनी पाणी जपून वापरावे असे आवाहन बुलढाणा नगर परिषदेचे मुख्याधिकारी गणेश पांडे यांनी केले आहे.
बुलढाणा शहराला आपणास माहितीच आहे की येळगाव धरणावरून पूर्ण आपला हा सोर्स आहे येळगाववरून आणि तिथे तिथूनच आपल्याला पाणी पुरवठा होत असतो. सध्या जलसाठा डेड स्टॉक सोडून सतरा टक्के जलसाठा फक्त आपल्या येळगाव धरणामध्ये शिल्लक आहे आणि जूनच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत आपल्याला कोणती सध्या तरी चिंता नाही, परंतु जर दुर्दैवाने पाऊस लांबला तर पाण्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यामुळे वितरणाचे जे दिवस आहेत तेही थोडे वाढू शकतात. त्यामुळे नागरिकांना या निमित्ताने मी आवाहन करतो की पाण्याचा वापर आपण काटकसरीने आणि जपून करावा.